मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते बदलापुरात विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. शासनाच्या विविध योजनांमधून जवळपास सतरा कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते पार पडलं. यामध्ये नगरोत्थान योजनेअंतर्गत बदलापूर पूर्वेच्या मोहन हायलँड परिसरातील रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यासाठी दोन कोटी, सुभासृष्टी ते पनवेल हायवे रस्त्यासाठी अडीच कोटी, त्याचबरोबर M M R D A अंतर्गत विकी वाईन्सपासून हेतल हाऊसिंग सोसायटीपर्यंतच्या रस्त्यासाठी पाच कोटी, जागृत शनी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी तीन कोटी आणि कात्रप तलावाच्या सुशोभीकरणासाठी राज्य सरोवर योजनेअंतर्गत चार पॉईंट त्रेपन्न कोटी अशा जवळपास सतरा कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते पार पडलं. तर स्थानिक नगरसेवकांच्या मागणीनुसार विविध विकास कामांसाठी शासनाच्या विविध योजनांमधून हा निधी मंजूर करून विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आल्याचं आमदार किसन कथोरे यांनी सांगितले.
तुम्हाला कल्पना नसेल का तुम्हीच अंधारात राहत होते. मी मागे आलो होतो त्या टायमाला आपल्या एरियातल्या खूप लोकांनी मला सांगितलं होतं आपल्याला लोड शेडिंग मध्ये आहेत आता आपण, कारण दोन वर्षापासून आपला लोड संपलाय. कसरत करून आपण कुठला तरी लोड वळवतो आणि आपल्याला विद्युत पुरवठा करतो. कधी कधी लाईट जाते ना, ती लाईट जात नाही, तो लोड शेडिंग असतो.
तुमचे आमचे सगळ्यांचे लाडके आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे गेला असता तर तो टिकला नसता, म्हणून आपण हा कॉन्क्रीटचा घेतलाय. त्याला दोन कोटी आणि किती आणि साडेपाच मीटर आहे का, तीन कोटी पन्नास लाख रुपये वाढवले. तीन नका, परत परत कधी रस्ते होत नाही, त्यामुळं तीन कोटीचा रस्ता.
बदलापूरला मला सगळ्यात आनंद होईल, दोन्ही बाजूने पडघा, इकडनं टाटा, कर्जत, खोपोली या सगळ्या भागातून आपण एम एस सी बी ला जोडण्याचा प्रयत्न होता, त्याला यश आलं. आता सध्या तातडीने आपल्याला ते एकशे सतरा मेगावॅट वीज टाटा आपल्याला जोडून देईल आणि आपला विद्युत पुरवठा लोड शेडिंग मुक्त होईल. त्याचं काम लवकर सुरू व्हावं. जागा कोणीही दिली नाही, जागा ही शासनाची जमा आहे, त्याच्या पद्धतीने त्याला टाटाकडून आपल्याला रक्कम मिळणार आहे आणि त्या रकमेचा प्रश्न तो टाटा आणि नगरपालिका पाहणार आहे, शासन पाहणार आहे. त्यामुळे कोणाला तरी त्याचं दुःख वाटणं, माझ्या नागरिकांना जर सप्लाय मिळत असेल तर ते किती काही अडचणी आल्या तरी त्याला दिला जाईल आणि आम्हाला अंधारात ठेवलं जाता कामा नये. हीच भूमिका घेऊन आपण काम करतोय. मनापासून तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो.
Bureau report, three D news, Badlapur.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.